आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती, जो पाऊस आहे परतीचा, तर ते कसा राहणार बा?
परतीचा पाऊस जास्त राहणार आहे.
हो का? मग काही जिल्ह्यांत तरी.
आणखीन एक सांगतो तुम्हाला, एक माहीत असं म्हणून सांगतो, तुम्ही काय करा, 7 तारखेला बघा तुम्ही ना, 7 आणि 8 तारखेला तांबडा आभाळ होईल बघा.
हां. हो, हो.
होईल बघा, कोणत्या साईड होईल, आमच्याकडे परभणीकडून होईल, इकडून परभणीकडून होईल, इकडून नांदेडकडून होईल, इकडून आमच्या भागाकडे दिसेल तुम्हाला नैऋत्य साईडला.
हो का? हां, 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 हां. हो, मागच्या वेळेस बी झाला होता.
मग आता नाही, आता हे तुम्हाला आधीच सांगायला, तुम्ही लगेच पुन्हा त्यावेळेस वाटलं त्याचा फोटो काढून मला पाठवा आणि लगेच तुम्ही म्हणायचं
बरं, बरं. काही गोष्ट हं.
72 तासात किंवा 3 दिवसात पाऊस येणार वाशिमला, असं म्हणायचं तुम्ही डायरेक्ट.
हो का?
ही गोष्ट लक्षात ठेवा.
<chuckles> हां, हां.
हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायलेत, वाटल्यास बघा तुम्ही 8 काही भागामध्ये 7 तारखेला होईल आभाळ लाल, काही भागामध्ये 8 तारखेला होईल आणि काही भागामध्ये 9 तारखेला होईल.
हो. हां, हां. हां. 7 तारखेला. हो का? हां, हां, हां. मग सर
तांबडा आभाळ झालं की बिलकुल 3 दिवसात पाऊस येतो. इथं म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि पुन्हा काय होईल माहिती आहे का, 7, 8, 9च्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा, किडे किडे पाकळ्या.
हां, हां. हो का? लाईटावरती?
हो बघा ना तुम्ही येतात का नाही.
हो, हो. बरोबर.
वाटल्यास तर व्हिडिओ मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो, मी तर टाकणारच आहे.
हो. तसं मी बी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देणारच आहे.
चालतंय.
हां.
आणि आणखीन एक काय करा, शेतकऱ्याला सांगा आता ह्या 8 दिवसामध्ये फवारणी करून घ्या ना म्हणा.
हां. येणाऱ्या 8 दिवसामध्ये समजा 7 तारखेला.
हो
हं, हं. समजा मग चांगले पाऊस बरसणार नाही का? आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे समजा 9 तारखेला बऱ्याच भागात हं.
हो. परत एकदा सांगतो, हे पाऊस कुठं कुठं चांगला, म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे?
हो.
सुरुवात होणार आहे कर्नाटककडून, बेळगाव कर्नाटक, निपाणी, तेलंगणा, आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, इकडं धुळे, जळगाव, नंदुरबारकडे पण पडणार आहे, पण थोडा कमी राहील समजा.
हां. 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 हं. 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 हो का?
जळगाव धुळे थोडा जास्त राहील.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, घाटाच्या खाली तिकडं तिकडं राहील.
हां. हं. हं. हं.
पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अकोट तालुका, तसा ते पाऊस अमरावती आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, तर मग 13 ते 16चा जरा जास्त आहे पूर्व विदर्भात.
हं. हं, हं. हं. हां, 13 ते 16.
हां
हां, हां. आणि ऑगस्टचा शेवटचा आठवडा एक.
हो. आणि त्याच्यानंतर मग हिंगोली, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, इकडं जामखेड, करमाळा, तिकडं आटपाडी.
मधातली मोकळी फेकणार का समजा? हं. हं. हां. हं.
आता आटपाडीकडे खूप दिवस झाला पाऊस नव्हता, आटपाडी इकडं सांगलीकडेच आहे, तर तिथं सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला 8 तारखेलाच येईल तिकडं.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हां. हो. हो का?
म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं मात्र पडून जाईल, जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल,
हां, हां. हां.
आणि सगळ्यांना मात्र जीवदान ठरणार.
हो का? मात्र सर 17 ते 20.
पण हे आता जर उघडला नसतं बरं का पाऊस, शेतकऱ्याचे जे कापूस लावणारे ते कापूस जात होते.
हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण शेवटी निसर्गाला काळजी असते, निसर्ग थांबित आहे कुठं ना कुठं तरी.
हो, हो. ते तर आहेच.
सूर्यदर्शन झालं ना, मी म्हणलो होतो ना चांगलं.
हो, हो. तुम्ही सांगितलं होतं की 1 तारखेला व 31 तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे.
हो हो, एक पुन्हा एकला बी 2ला होईल.
आणि शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली आहे आता शेतीची कामं करण्यासाठी.
हो.
बरं, बरं. धन्यवाद सर.